पट्टणकोडोली येथील विठ्ठल बिरदेवाची यात्रा ही पश्चिम महाराष्ट्रातली मोठी यात्रा मानली जाते. कोल्हापुरातल्या या यात्रेत इथली भाकणूक, हेडाम, भंडाऱ्याची उधळण आणि ढोल कैताळांचा निनाद हा पाहण्यासारखा असतो. तर ही यात्रा पाहायला आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटकातून सगळे भाविक येत असतात. सुंदर अशी यात्रा ही होते आणि इथल्या भाकणुकीला विशेष असं महत्त्व आहे. तर या वर्षीच्या भाकणूकमध्ये काय सांगितलं आहे आपण बघूया. 7 दिवसात पाऊस पडेल, रोहिणीचा पाऊस, मृगाचा पेरडा संपूर्ण देशात होईल, 2, 2.25, 2.5 आपल्या मनाप्रमाणे होईल, मिरची रसभांडे कडक होईल म्हणजे दर वाढतील, भारतीय लष्कराचे शौर्य जगात चमकेल, नवल्या मी होईन आणि हातात काठी घेऊन स्वतः मेंढी राखेल म्हणजे देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, राजकारणात गोंधळ होऊन उलथापालथ होईल, धर्माचं आणि भगव्याचं राज्य येईल, देवाची सेवा करणाऱ्याची रोगराई दूर होईल आणि माझ्या गुरुचे चरण जो धरेल त्याला मी सदैव कांबळ्याखाली धरेन म्हणजे कृपादृष्टी, देवाची सेवा केली तर तुमच्यावरती कृपादृष्टी कायम ठेवेल.